लग्न, जावळ, वास्तुशांत, हळदी यातला कुठलाही कार्यक्रम असू दे, आपल्याकडे तो कार्यक्रम दारू पिऊन मद्यप्राशन करूनच साजरा करण्याची आजकाल प्रथा रूढ झालेली आहे. आता हे दारू प्यायल्यामुळे अशा प्रकारे कार्यक्रम साजरा केला गेल्यामुळे किती मोठ्या प्रमाणामध्ये घटना घडू शकते, या या संपूर्ण घटनेचा मुआवजा आपण या आजच्या भागामध्ये करणार आहोत. यासाठी आपल्याला जायचं आहे तालुका शिरपूर, जिल्हा धुळे या ठिकाणी. या ठिकाणी करवंद नावाचं एक गाव आहे, याच्यामध्ये आनंदवाडी हा परिसर आहे. याच्यामध्ये एक हळदी समारंभ होता आणि तारीख होती 24 एप्रिल 2024, वार होता बुधवार. या ठिकाणी निशांत कोळी यांच्या घरी हळद होती. आता हळदीचा कार्यक्रम म्हटलं की मग पाहुणे रावणे आले, नातेवाईक आले, हे सगळे येऊन मग हा संपूर्ण कार्यक्रम संध्याकाळच्या वेळेला सुरू होतो आणि रात्री उशिरापर्यंत चालतो. आणि या संपूर्ण कार्यक्रमाचा मुख्य गाभा आहे आनंद साजरा करणे आणि हा आनंद साजरा करताना मद्यप्राशन करणे, दारू पिणे हे ओघामध्येच आलेल्या गोष्टी आहेत आणि आजकालच्या काळामध्ये या गोष्टी थोड्याशा जास्त प्रमाणामध्ये आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. तर यांची हळद चालू होती, एक साईडला नाचगाणं चालू होतं, दुसरीकडे मद्यप्राशनाचा कार्यक्रम चालू होता. सगळ्या काही आलबेल होतं, आनंदात होतं आणि अशातच एक घटना घडते ज्या घटनेचा कोणीही विचार केलेला नव्हता. आता हा सगळा कार्यक्रम चालू होता आणि हा सगळा कार्यक्रम चालू असताना या कार्यक्रमामध्ये तीन तरुण आलेले होते, विजय, विकी आणि सुदाम. सगळ्या इतर मंडळींप्रमाणे हे देखील या कार्यक्रमाचा आनंद घेत होते, दारू पित होते आणि यांचं सगळं काही म्हणजे आलबेल चालू होतं, अतिशय आनंदामध्ये सगळेजण होते. आता या मुख्य घटनेकडे येताना आपल्याला हे बघायचं आहे की या ठिकाणी एक मुलगा उभा होता आणि याच्या मागे हे तीन मित्रांचं त्रिकूट उभं होतं आणि यांना हा समोरचा कार्यक्रम बघता येत नव्हता. त्याचं कारण होतं की हा मुलगा समोर उभा होता. आता मुलं ही मुलं असतात, यांनी त्याला सांगितलंय मुलाला की तू तिथून बाजूला हो, पण ही गोष्ट या मुलाच्या लक्षात आलेली नाही आहे. त्यावेळेला विजयने या मुलाला लाथ मारले आणि तो मुलगा त्या ठिकाणी खाली पडला. त्याच्यानंतर सगळीकडे हलकल्लोळ झालेला आहे आणि कोणाला काही समजत नव्हतं की नक्की काय काय झालं, कारण सगळ्यांचा आनंद व्यक्त करत होते, सगळेजण खुशीमध्ये होते. त्याच वेळेला मग या मुलाचे वडील आहेत, त्यांचं नाव आहे जामा, ते त्याला जाब विचारायला गेलेले आहेत. त्यांनी विजयला जाब विचारलाय. विजय हा मद्यधुंद होता, त्याला काही कळत नव्हतं आणि त्यावेळेला मग त्यांची बाचाबाच झालेली आहे, हमरी तुमरी आलेली आहे. हे सगळं त्या ठिकाणी घडत असतानाच जामा यांचा भाचा आहे योगेश, हा देखील त्यांना यांच्यामध्ये भांडण सोडवायला गेलेला आहे. आता या संपूर्ण प्रकाराची सुरुवात झालेली होती की तो समोर मुलगा उभा होता आणि त्याला बाजूला जायला सांगितलेलं होतं आणि काही कारणामुळे तो बाजूला न गेल्यामुळे त्याला लाथ मारलेली आहे आणि आणि याचा जाब विचारण्यासाठी म्हणून त्याचे वडील गेलेत आणि त्या ठिकाणी झालेली हमरातुमरी काही कुणाला कळायच्या आतच हा जो विजय आहे याने त्याच्या जवळची गुप्ती बाहेर काढली आणि जामा यांच्यावर वार केलेले आहेत. वार इतका जोरात झालेले आहेत की त्यांचं पोट फाटलेलं आहे या ठिकाणी. आता गुप्ती हे अतिशय भयानक हत्यार आहे, अतिशय धार आणि तीक्ष्ण असं हत्यार. हे म्हणजे काय, हे फक्त गुन्हा करण्यासाठीच वापरलं जातं. आता या ठिकाणी जामा यांच्यावर वार झालेले आहेत आणि हे आता खाली पडलेत. त्यांच्यावर गंभीर त्यांना दुखापत झालेली आहे आणि त्या ठिकाणी तोबा गर्दी झालेली आहे. अनेक लोक त्या ठिकाणी संपूर्णपणे जी लोक आनंद व्यक्त करायला आलेली होती ती लोक त्या ठिकाणी आता उभी आहेत. आता लक्षात घ्या की हा प्रसंग किती भयानक असू शकतो की काही मिनिटांपूर्वी जे आनंदात चालू होतं, आता दुसऱ्याच क्षणी या व्यक्तीचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. ती व्यक्ती अत्यवस्थ आहे आणि साधारणपणे त्याच दिवशी रात्री 10च्या दरम्यान शिरपूर police station ला ही बातमी कळालेली आहे की या गावामध्ये अशा प्रकारे एका व्यक्तीला मारण्यात आलेलं आहे. त्याच वेळेला मग पोलिसांनी त्याच ठिकाणी त्यांचा ताफा बोलवलेला आहे. संपूर्ण पोलीस त्या ठिकाणी गेलेले आहेत. सध्या निवडणुकींच्या काळामध्ये असलेलं पोलिसांवरचं बर्डन पाहता पोलिसांना अशा प्रकारची जी कामं करायला लागतात हे पोलिसांचं अतिरिक्त काम आहे. त्या ठिकाणी पोलीस त्या ठिकाणी गेलेले आहेत आणि पंचनामा सुरू केला आहे. पंचनामा सुरू केलेला आहे. त्याचबरोबर हे जे जामा आहेत त्यांना पोस्टमार्टमसाठी जिल्हा रुग्णालयामध्ये देखील दाखल केलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला पोलिसांनी हे जे आरोपी आहेत यांचा tapas सुरू केला आहे. हे आरोपी त्याच रात्री पोलिसांनी शोधून काढलेले आहेत आणि त्यांना police station मध्ये पोलीस घेऊन गेलेले आहेत. आता त्यानंतर दुसऱ्या दिवशी संपूर्ण या परिसरातले 400 ते 500 लोकांचा जमाव हा police station वरती चालून गेलेला आहे आणि या लोकांचं म्हणणं होतं की या आरोपींना तुम्ही आमच्या ताब्यात द्या, यांचं जे काय करायचं ते आम्ही बघून घेऊ. परंतु कायदा आणि सुव्यवस्थेचा ज्या ठिकाणी प्रश्न येतो त्या ठिकाणी मग पोलिसांना देखील या गोष्टीचा विचार करावा लागतो. अशा प्रकारे पोलीस कुठल्याही प्रकारे या व्यक्तींना, अटक केलेल्या व्यक्तींना सर्वसामान्य सिव्हिल जनतेच्या ताब्यामध्ये देऊ शकत नसतात, हे आपण सगळ्यांनी समजून घ्यावं. परंतु या लोकांचा आग्रह होता की त्यांनी पोलिसांनी त्यांच्या ताब्यात द्यावं, परंतु पोलिसांनी तसं केलेलं नाही आहे. पोलिसांनी या ठिकाणी वरिष्ठांशी संपर्क करून सशस्त्र पोलिसांची कुमक या ठिकाणी मागवून घेतलेली आहे आणि तरी देखील हा जमाव पांगत नव्हता. त्यावेळेला पोलिसांना अश्रुधुराच्या नळकांड्या फोडाव्या लागलेल्या आहेत. त्याच्यानंतर काही काळानंतर ही जी लोकं आहेत यांना पांगवण्यात पोलिसांना यश आलं आहे, यांना समजवण्यात यश आलेलं आहे. आता या अनेक लोकांमध्ये काही समजदार लोकंसुद्धा असतात, परंतु हा जो भावनांचा आवेग आहे, आपल्यापैकी एखादी व्यक्ती मरण पावते हे सगळ्या वेळेला म्हणजे आपल्याला बऱ्याचशा वेळेला आपल्याला ह्या गोष्टी सहन होत नाहीत आणि भावना अतिरेक झाल्यामुळे, भावनांचा अतिरेक झाल्यामुळे, भावनांचा महापूर आल्यामुळे आपण बऱ्याच वेळेला अशा गोष्टी करून बसतो. यामध्ये या लोकांचं काही चुकत देखील नसतं, परंतु कायदा कायद्याच्या जागी आहे, कायद्याला त्याचं काम करू द्यावं. अशा प्रकारे मग पोलिसांना मोठ्या प्रमाणात जायंट ॲक्शन घ्यावी लागली होती आणि त्यावेळेला मग त्यांना जमावाला पांगवावं लागलं होतं, समजावावं लागलं होतं आणि अश्रुधूर सोडेपर्यंत हे संपूर्ण जमाव हा आक्रमक झालेला होता. त्यानंतर पोलिसांनी 90पेक्षा जास्त लोकांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत आणि याच्या बाबतीतला अधिक तपास चालू आहे. आणि संपूर्ण घटना ज्या प्रकारे प्रसारमाध्यमातून आली होती त्या प्रकारे मी आपल्यापुढे मांडलेली आहे. याबाबत अधिक तपास देखील चालू आहे. तपासाअंती अधिक माहिती आपल्यासमोर येऊ शकते. तर याच्यामधून आपण काय शिकायचं आहे? याच्यामधून आपल्या सगळ्यांना शिकण्यासारखं खूप आहे. कारण आनंद व्यक्त करण्यासाठी आपण प्रत्येकजण उत्सुक असतो. आपण वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये जात असतो. काही लोक आपल्या कार्यक्रमांमध्ये येत असतात आणि आपण सगळ्या लोकांसोबत आपण राहून हा आनंद व्यक्त करत असतो. कारण सरते शेवटी आपण समाजशील प्राणी आहोत. आपण लोकांशिवाय राहू शकत नाही. परंतु या समाजामध्ये राहताना, कुठल्याही कार्यक्रमामध्ये राहताना आपण परिस्थितीचं भान ठेवावं आणि जर का मद्यपान किंवा या गोष्टी जर कोणी जास्त केलेल्या असेल तर त्या व्यक्तीला वेळेच आवर घालावा आणि अशा प्रकारे संपूर्ण परिस्थितीवर जे आयोजक असतील त्यांचं नियंत्रण असावं. त्यांनी आता हा संपूर्ण कार्यक्रम आयोजन करताना अशा प्रकारे कुठलाही दुर्प्रकार, कुठलाही वाईट प्रकार होणार नाही याची पुरेपूर काळजी घ्यावी. तरच आणि तरच संपूर्ण कार्यक्रम हा सुरळीत पार पडू शकतो आणि आनंद आपण द्विगुणित पद्धतीने साजरा करू शकतो. आपल्याला याच्यातून हेच शिकायचं आहे. या संपूर्ण घटनेबद्दल आपल्याला व्यक्त व्हायचं असेल तर हा कमेंट बॉक्स आपल्यासाठी ओपन आहे. कमेंट करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन crime स्टोरीमध्ये बरोबर 9 वाजता. तोपर्यंत आपापली काळजी घेत राहा.